शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा नाही तर खुर्च्या खाली करा असा गर्भित इशारा दिगंबर झपाटे यांनी दिला आहे. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. सन 2014पासून निवडून आलेले सरकार शेतकऱ्यांच्या हिताचे एकही निर्णय घेतले नाही. त्यामुळे कर्जाला कंटाळून देशातील शेतकऱ्यांसह महाराष्ट्रातले शेतकरी आत्महत्येचं प्रमाण वाढलं आहे. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न शासनाला माहिती असूनसुद्धा शासन शेतकऱ्यांची कर्जमाफी करीत नसून झोपेचे सोंग घेत आहे. निवडणुकापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्यात येईल असे आश्वासन देऊन निवडून आले, मात्र शेतकरी बांधवांना दिलेला शब्द पाळला नाही. शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करावा म्हणून उपविभागीय कार्यालय धर्माबाद येथे बेमुदत आमरण उपोषणाला दिगंबर झपाटे बसले आहेत.
महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्यात यावा म्हणून मी 7/7/2025 रोजी निवेदनाद्वारे विनंती केली शासनाला, तरी पण शासन दरबारी कुठल्याही प्रकारची दखल घेतल्या जात नाही आणि हे सत्ताधारी सरकार BJP सरकार यांनी फक्त आणि शेतकऱ्यांना खोटे आश्वासने देऊन भूलथापांना बळी पाडून शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांची गंभीर चेष्टा करत आहे आणि जखमेवरील मीठ चोळण्याचं काम करत आहे. अशा सत्ताधाऱ्यांना यांची जागा योग्य ठिकाणी दाखवली पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की या आंदोलनामध्ये सहभागी होऊन सर्व शेतकरी पाठिंबा द्यावा, ही माझी कळकळीची शेतकरी बांधवांना विनंती आहे.